नमस्कार मित्रांनो, संघर्ष टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हा सरकारी दवाखाना आहे दिग्रस तालुक्याचा. yavatmal जिल्ह्यामध्ये येते हा सरकारी दवाखाना. हा दिग्रस तालुक्यातला सरकारी दवाखाना आहे आणि इथे आजी दवाखाना करण्यासाठी आली. हातावर काल पडली होती आजी. कुठं? इथे. हा हात सुजलेला आहे, बघू शकता तुम्ही, हात सुजलेला आहे. आजी आज दवाखान्यात गेली, काय दिलंय तुम्हाला?
काही नाही दिलं, गोळी दिलं.
गोळ्या दिल्या. कोणत्या गोळ्या? हे बघा, आजीला फक्त ह्या गोळ्या दिले, दुसरी काही सुविधा नाही इथे दिग्रस तालुक्यामध्ये. सरकारी दवाखाना आहे, काही सुविधा नाहीत. काय सांगे तुम्हाला?
काय yavatmal जाय म्हणून.
यवतमाळच्या ठिकाणी जायचं म्हटलंय डॉक्टरांनी. ह्या गोळ्या दिल्या, फक्त गोळ्या, आणि इथे सुविधा नाही म्हणे. तुम्हाला yavatmal नाहीतर प्रायव्हेटमध्ये जावं लागेल. प्रायव्हेटमध्ये आजीला असं म्हणे की तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जावं लागेल, नाहीतर यवतमाळच्या सरकारी दवाखान्यात जावं लागेल. आता हा तालुक्याचा ठिकाण आहे, हा तालुक्याचा ठिकाण आहे, पण इथे साधा काही दवाखाना नाहीत. हा सरकारी दवाखाना फक्त नावापुरता दिसतोय वाटतंय. आजी दाखवा हात तुमचं. हे बघा, आजी काल पडली होती, पूर्ण हात सुजलेला आहे. दुसरं काहीच नाही, काहीच नाही, फक्त गोळ्या दिल्या. ह्या गोळ्यामुळे होणार का? आणि एक सजेशन दिलं आहे की तुम्हाला yavatmal जावं लागेल आणि प्रायव्हेटमध्ये, नाहीतर प्रायव्हेटमध्ये करावं लागेल, इथे सुविधा नाही म्हणे. मग काय सुविधा काय आहेत सरकारी दवाखान्यात? जेव्हा तालुक्याच्या ठिकाणी सुविधा नाहीत तर काय सुविधा आहेत? हा मतदारसंघ आहेत, मंत्री sanjayrathod साहेब आणि खासदार sanjaybhau deshmukh यांचा हा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघात सरकारी दवाखान्यात ह्या सुविधासुद्धा भेटत नाहीत, फक्त गोळ्या भेटतात. हे योग्य आहेत का? तुम्हाला वाटतंय का? सरकारी दवाखान्यात कोणकोणत्या सुविधा भेटायला पाहिजे, काय भेटायला पाहिजे, हे विचार आहेत. जर गोरगरिबांना फक्त दोन गोळ्या देऊन जर पाठवण्यात येईल आणि कोणतीही सुविधा नसेल तर काय फायदा आहे सरकारी दवाखान्याचा? आजी काय आता विचार काय तुमचं?
घरात जाऊ.
आजी मोठ्या
गरीब मनक्या बेटा मग.
हां.
हं? तर काय पात्रा भला पिसा कते लगावा हम.
आजी मोठ्या अपेक्षेनं आली होती दवाखान्यात, काल हातावर पडली होती, मोठ्या अपेक्षेनं आली, पण फक्त गोळ्या भेटल्या, दवाखाना नाही भेटला. सुविधा वाढल्या पाहिजे सरकारी दवाखान्यात, हेच या व्हिडिओचा उद्देश आहे. आणि इतरांना शेअर करा, मंत्री साहेबांना, जे जे राजकारणी लोक आहेत त्यांना शेअर करा आणि सरकारी दवाखान्यात सुविधा भेटल्या पाहिजे. तालुक्याच्या ठिकाणी सुविधा जर भेटत नसतील तर काय फायदा सरकारी दवाखान्याचा?
काय वाटतं भाऊ, काय असायला पाहिजे? आता आजीला असंच पाठवण्यात आलंय, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं की बा काहीतरी प्रयोग केलं पाहिजे बा, त्यांचा फोटो वगैरे काढला पाहिजे होता आणि पाहायला पाहिजे होतं टिचरला काय बा त्यांना.
बराबर.
आणि थोडंसं त्याला मलम वगैरे किंवा द्यायला लागत होतं मलम वगैरे.
एक्सरे सुद्धा काढायला पाहिजे होतं.
एक्सरे तरी काढायला पाहिजे होतं त्यांना.
आणि मलम वगैरे काहीतरी केलं पाहिजे होतं.
आता ते गरीब माणसं ते काय करणार आहे? आता ते कुठून पैसा राहणार? यावर्षी बी काय पीक पाणी त्याचं कोणी खास नाही. त्याच्यासाठी सरकारी दवाखान्यामध्ये आला तालुका ठिकाणी सुविधा पाहिजे तेवढी.
हो.
आता इथं काही नाही, त्यांना सांगून जातात की जा सरकारी दवाखान्यात yavatmalला जा, इथं जा, तिथं जा. काय करणार आहे ते?
हे दवाखाना कायसाठी आहे? हे दवाखाना कायसाठी आहे मग? हे गोरगरिबासाठी नाही तर काय करोडपतीसाठी आहे काय?
हो.
हे पैसे कुठून यायला लागले? मी पैसे काय हेच खायला लागले काय दवाखान्यात? मग गोरगरिबासाठी एवढे बी इलाज नाही का इथं?
गोरगरिबांना सुविधा नाहीत, काहीच नाही.
गोरीब त्याला काही नाही ना, दोन गोळ्या देते चाललं जाते, दोन गोळ्या देते चाललं जाते.
X ray
x ray पण नाही, फोटो नाही, मलम नाही, बँडेज पट्टी नाही, हे काहीच नाही.
हो. काहीच नाही.
मग हे दवाखाना कायसाठी आहे मग? हे दवाखाना काय मग माणसासाठी नाही तर का ढोरासाठी आहे का?
धन्यवाद.
बा इथं सरकारी दवाखाना म्हणजे कोणची एक्सरे पण काढत नाही आहे, कोणची सुविधा पण नाही आहे, दोन गोळ्या पण देऊन नाही वाटी लावते. हे काय कारण बा तुमच्यावाले? हां, आणि पुन्हा म्हणते इथं सुविधा नाही आहे त्यांच्यावाली. कोणी बी आर्थिक गोष्टीला दोन गोळ्या देते, तीन गोळ्या देते, वाटी लावून देतात.
बस एवढ्या सुविधा आहेत, दुसरं काहीच सुविधा भेटत नाही.
आणि जेवढ्या सुविधा काहीच नाही आहे.